नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
प्रहार जनशक्ती पक्ष जव्हार यांचा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडक मोर्चा. जव्हारमध्ये बच्चू कडू साहेब यांचा प्रहार जनशक्ती पक्षाने दिव्यांगासाठी विविध योजना या ग्रामपंचायत स्तरावर मिळाव्यात व विविध मागण्यांसाठी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडक मोर्चा काढण्यात आला. यामध्ये दिव्यांग बांधवांना पाच टक्के निधी मिळाला पाहिजे व अंत्योदय रेशन कार्ड मिळाले पाहिजे. शबरी घरकुल योजना, इंदिरा आवास योजना दिव्यांग व निराधार महिलांना मिळाली पाहिजे. लेंडी धरण धरणग्रस्त यांची झालेली नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. ग्रामपंचायत व नगरपंचायत मध्ये दिव्यांगांना घरपट्टीमध्ये पन्नास टक्के सूट मिळाली पाहिजे अशा मागण्या केल्या. प्रहार जनशक्ती पक्षाचे जव्हार तालुका अध्यक्ष श्री मनोज कामडी, तालुका संघटक श्री लक्ष्मण पारधी, कार्याध्यक्ष श्री विश्वास भरीत साहेब, सचिव श्री कल्पेश खुरकुटे साहेब व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. खरंच अपंगत्व असलेल्या माणसांची गरज लक्षात घेऊन त्यांना विविध योजना मिळाल्या पाहिजेत आणि त्यांच्यासाठी आम्ही वेळोवेळी काम करत राहू असा सामाजिक संदेश तालुका अध्यक्ष श्री मनोज कामडी साहेबांनी दिला आहे. वार्ताहर कोऑर्डिनेटर जव्हार तालुका गणेश दळवी यांची रिपोर्ट.